नाही, ती गर्दी झाली ना आतमध्ये.
ज्या शिवभक्तांचं प्रदर्शन बघून झालं असेल त्यांनी कृपया लवकरात लवकर हॉलमधून, सभागृहातून उजव्या हाताने बाहेर जायचं. समोर फक्त एंट्री आहे, विरुद्ध. मॅडम, फोटो काढण्यासाठी उद्या सकाळी वेळ मिळेल, जरा सहकार्य करा. मित्रा मित्रा फोटो काढायला देऊ नको स्टेजवरती, बाहेर प्रचंड गर्दी झालेली आहे. त्यांना सांग उद्या सकाळी या. सांग ना सकाळी या म्हणून उद्या. कृपया व्यासपीठावरील शिवभक्तांना विनंती आहे की त्यांनी एंट्री आहे.
बाहेर कुठे जायचं?
सभागृहातील सर्व शिवभक्तांना नम्र विनंती आहे. काम घ्यायचं आहे, कृपया आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. फोटोसाठी कृपया वेळ काढू नका. बाहेर अनेक शिवभक्तांना हे प्रदर्शन बघायचं आहे. फोटोसाठी कृपया आपण वेळ घालवू नका.
दादा एक मिनिट हा. हे बघ, हे वाच.
मित्रा, मूव्हीमध्ये फोटो काढू दे, काय काढायचं.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे, जर आपलं प्रदर्शन बघून झालं असेल तर कृपया व्यासपीठाच्या उजव्या बाजूला असलेल्या दरवाजातून आपल्याला बाहेर जायचं आहे. समोर फक्त एंट्रीचा दरवाजा आहे. बाहेर शिवभक्तांना प्रदर्शन बघण्यासाठी थांबलेले आहेत, कृपया याचा आपण भान ठेवा. फोटो आपण उद्या सकाळी दुपारीही काढू शकता. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. बाहेर गर्दी झालेली आहे शिवभक्तांची, त्यामुळे थोड्या थोड्या सर्व शिवभक्तांना नम्र विनंती, जर आपलं प्रदर्शन बघून झालं असेल तर कृपया आपण स्टेजच्या उजव्या हाताने बाहेर पडायचं आहे. एक्झिट आणि बाहेर पडण्याचा मार्ग हा स्टेजच्या उजव्या हाताला दरवाजातून आहे. त्यांनी स्टेजच्या उजव्या हाताने बाहेर पडायचं आहे. कृपया स्टेजच्या उजव्या हाताच्या दरवाजाने स्टेजच्या बाहेर जायचं. प्रचंड गर्दी झालेली आहे शिवभक्तांची. फोटो काढण्यासाठी व्यासपीठावरील शिवभक्तांना विनंती आहे की आपण बाहेर शिवभक्तांची गर्दी झालेली आहे, कृपया आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही. सभागृहामध्ये छत्रपती शिवरायांची शिवराई, छत्रपती संभाजी शंभू महाराजांची शंभूराई, तसेच लारी आणि कॉम्प्रेट ही नाणी प्रदर्शनासाठी उद्या सकाळी दुपारी हे प्रदर्शन खुलं आहे. कमी गर्दीच्या शिवभक्तांचं प्रदर्शन बघून झालं असेल त्यांनी कृपया ते बाहेर शिवभक्तांची गर्दी झालेली आहे, त्यांनाही या प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आरमार प्रदर्शनात काही शिवभक्त थांबलेले आहेत, त्यांनाही विनंती आहे की जर आपलं
बोटीने जावं लागतं. इकडे अलिबाग पासून इकडे लांब आहे.
आम्ही गेलोय सर्व शिवभक्तांना नम्र विनंती की ज्या शिवभक्तांचं बाहेर शिवभक्तांची गर्दी झालेली आहे त्यांनाही प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. कृपया शांतता ठेवा, गोंधळ करू नका. फोटो काढणाऱ्या शिवभक्तांना विनंती.
ज्या शिवभक्तांचं प्रदर्शन बघून झालं असेल, वेळ काढू नये, आपल्या मागे लाईन थांबणार नाही याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व शिवभक्तांना विनंती आहे, ज्या शिवभक्तांचं प्रदर्शन बघून झालं असेल त्यांनी कृपया लवकरात लवकर व्यासपीठाच्या उजव्या हाताने बाहेर पडायचं आहे. समोरचा दरवाजा फक्त प्रवेशासाठी ठेवलेला आहे. फोटो काढणाऱ्या शिवभक्तांना सुद्धा विनंती.
आतमध्ये पण होतो. अच्छा, आतमध्ये पण आहे बोललो बघायला. मी उतर ना खाली.
मला वाटतं आपल्याकडे अजून दोन बालकलाकार आहेत, त्यांनाही आपण ऐकूया. आपल्याला फार आवडेल त्यांना ऐकायला.
त्या येण्यापूर्वी मला फक्त एक अनाउन्समेंट करायची आहे की आता थोड्याच वेळात बाजूला शुभांगी केदार.
S M B news channel and print media सर्व प्रेक्षकांना सहर्ष नमस्कार. प्रेक्षक हो, आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि उद्या दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्याला आज आणि उद्या मुंबई येथील शिवाजी पार्क येथे चार दिवसीय कला महोत्सव सुरू झाला. त्यापैकी नऊ आणि दहा तारीख अनेक प्रेक्षकांनी तेथे जाऊन या प्रदर्शनाचे ऐतिहासिक असे सुदर्शन येथे अनुभवले आहे.
यायलाच पाहिजे. मस्तानी, वा, म्हणजे पुण्याची मस्तानी देखील आहे. तर आपलं कल्चर, आपली
आणि उद्या आहे शेवटची तारीख प्रदर्शन पाहण्याची.
हीच
तर शिवाजी पार्क येथे आपण अवश्य भेट द्या आणि आताचा हा व्हिडिओ आपण सविस्तर पाहावा आणि सहपरिवार मुंबई येथील सर्व प्रेक्षकांनी आणि शक्य होईल त्या इतर स्थळातील सर्व रहिवाशांनी सुद्धा येथे ही संधी द व्यर्थ दौडू नये. छत्रपती शिवाजी महाराज कला दालन कला महोत्सव येथे सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज कला महोत्सव पहा.
हा दोनशे रुपयाचा शंभर रुपयाला आहे. जिक्सॉ पझल दोनशे रुपये शंभर रुपयाला आहे. मोठा बोर्ड गेम आहे. हा मेमरी गेम आहे, दोन हजारचा अठराशेला आहे तो. अं, हा दुसरा बोर्ड गेम आहे अफजल एन्काउंटर म्हणून. हा शिवजन्म ते अफजल खानाच्या वधापर्यंत आहे. अं, हा हजार रुपयाचा नऊशे रुपयाला आहे. कॅलेंडर आहेत, ट्रम्प कार्ड्स आहेत.
हम्म.
तर याच्यामध्ये आपल्याला एक मावळा बनून खेळायचं आहे.
हम्म.
मावळा बनून आपल्या टीम मधल्या योद्ध्यांना आपल्याला शोधायचं आहे.
हम्म.
तर आपल्याला इथे दोन टीम तयार केलेली आहेत.
हम्म.
एक तुमची टीम आहे, एक माझी टीम आहे.
हम्म.
माझ्या टीम मध्ये आहेत तानाजी मालुसरे, हंबीरराव मोहिते, सूर्याजी मालुसरे.
हम्म.
तुमच्या टीम मध्ये आहेत गोदाजी जगताप, बाजीप्रभू देशपांडे, सर्जेराव जेधे.
हम्म.
तर आपल्याला या टीम मधले योद्धे शोधायचे. तर इथे तुम्ही जोपर्यंत गोदाजी जगतापांना शोधत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, आणि जोपर्यंत मी तानाजी मालुसरेंना शोधत नाही तोपर्यंत मी पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
तर आपण शोधताना मी स्टार्ट करते गेमला. मला शोधायचं आहे तानाजी मालुसरे. कोणतंही एक कार्ड फ्लिप करून बघणार तानाजी आहेत का. तानाजी मालुसरे नाहीये, म्हणून मी हे हे मला शेवटी कार्ड लागतं, म्हणून मी हे लक्षात ठेवणार आहे की हे कार्ड इथे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी हे बंद करणार. आता तुमचा टर्न. दीदी खेळते. तुला शोधायचं गोदाजी जगतापांना. गोदाजी जगताप सापडले. तू एक स्टेप पुढे गेली. आता तुला शोधायचंय बाजीराव देशपांडे. शोध याच्यामध्ये बाजीराव देशपांडे कोण आहे? नाही, हे तुला कार्ड लागणार आहे, पण आत्ता नाही, लास्टला लागणार आहे. जेव्हा तू बाजीप्रभू देशपांडेंना शोधशील तेव्हा तुला हे कार्ड लागणार. आता माझा टर्न आहे, मला अजून तानाजींना शोधायचं आहे. आता मी दोन तानाजी सापडले. नाही, हे बाजीप्रभू आहे, हे तुला लागणार आहे. हे मी बंद करते. तू ओपन करून एक स्टेप पुढे जायचं. हा, हे ओपन कर, एक स्टेप पुढे जाणार. आता तुला सर्जेराव जेधे माहिती आहेत कुठे, तर तू ते कार्ड ओपन कर आणि एक स्टेप पुढे, पुन्हा तुला एक टर्न मिळणार. आता तुला लास्टला शोधायचं. लास्टला शोध, तू विनर झालीस. जो कोणी पहिला इथे येईल लास्टला तो विनर. असं आपण दोन किंवा चार लोक खेळू शकतो. आता मी जस्ट छोटासा सेटअप लावलाय, पण याच्यामध्ये आपल्याला मोठा सेटअप आहे, चार जणांचा सेटअप. असे याच्यामध्ये वीस कार्ड्स आहेत. आता हा कसं आहे, थोडा असल्यामुळे आपण लवकर फिनिश झालो, पण जर हा चार जण खेळत असेल तर जास्त कार्ड असणार आहे आणि टाइम तो जास्त घेणार. म्हणजे चार नंबरला आपला शोधताना टर्न चौथ्या नंबरला येणार आहे. असा हा गेम खेळायचा. त्याच्यामध्ये आपल्याकडे पझल्स पण आहेत. एका बॉक्समध्ये तीन फोटो आहेत, प्रत्येक फोटोला चोवीस पीसेस आणि फोटोच्या पाठीमागे त्या योद्ध्याची इन्फॉर्मेशन दिली आहे.
हॅलो, हा आता जरा कमी कष्टात जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मी बोर्ड गेम समजून सांगतोय, ज्यांना कुणाला बोर्ड गेम ऐकायचा समजून घ्यायचं त्यांनी प्लीज do join. मी पहिल्यापासून सांगतोय. ये की पुढे.
जा पुढे जा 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 जा, जा ना.
ठीक आहे,
अरे तुझ्यासाठी आहे खास, जा उभा राहा.
सिक्रेट सांगू तुला एक एक सिक्रेट सांगू, कोणाला सांगणार नाहीस ना? बघा, आपल्या दोघातच ठेव, कोणाला सांगू नको, मी सांगितलं. आम्ही मोठी माणसं आहे ना, आमच्या सगळ्यांचं महाराजांवर खूप प्रेम आहे, खूप प्रेम. आम्ही काय करतो, टोकदार दाढी करतो, चंद्रकोर काढतो, बुलेटवर भगवे झेंडे लावून रॅली काढतो. आम्ही काय करतो, मस्त पार्कला नाव देतो, फेस्टिवल महाराजांच्या नावचं, airport, bus stand, railway station महाराजांचं नाव, अरे बस पण महाराजांच्या नावची भन्नाट केलंय. ही सगळी प्रेम व्यक्त करायची माध्यम आहेत. मोठ्या माणसांना नव्वद टक्के महाराजांचा इतिहास माहितीच नाही. तुझ्या वयाचा असताना आम्ही थोडा अभ्यास केला, त्यानंतर आमच्या डोक्यात रजिस्टर झालं महाराज ग्रेट, का आठवत नाही? सॅड की नाही? तुझ्या इतिहासाच्या मास्तरला सुद्धा नव्वद टक्के इतिहास माहित नाही. किती भयंकर. तुला महाराज कळण्यासाठी आम्ही कुणीही काहीही करत नाही. ठीक आहे. हा हे पृथ्वीच्या पाठीवरचं एकमेव माध्यम आहे जे खेळता खेळता शिवाजी महाराजांचा इतिहास तुला समजवण्यासाठी बनवलंय. ठीक आहे. तुझ्याकडे बॅट बॉल आहे का? आई खेळते का? आई खेळते बॅट बॉल? नाही. हा खेळ मात्र तू, आई, बाबा, आजी, आजोबा महाराजांचा मावळा बनून खेळतात. ठीक आहे. या खेळाच्या बोर्डवर सापशिडीत कशी शंभर घरं असतात तशी या बोर्डवर महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटना दिल्यात. त्यांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत शंभर घरं म्हणजे महाराजांच्या आयुष्यातली घटना आहे, त्या क्रमाने दिली ज्या क्रमाने घडली होती. तू महाराजांचा मावळा बनून खेळतोय, पहिल्या घरावरती टोकन ठेवायचं शिवजन्मावरती आणि म्हणायचं हर हर महादेव आणि प्रवास सुरू करायचा. फासांचं दान तुला जिथे घेऊन जाईल त्या मोहिमेत तू आहेस. ठीक आहे. तानाजीरावांनी सिंहगड इथे जिंकला होता. तो तीनशे कोटीचा पिक्चर अजय देवगणचा तो इथे काढला होता. खेळता खेळता तू इथे आलास तर असा अर्थ होईल तानाजीरावांबरोबर सिंहगड जिंकायला यांनी मदत केली तानाजीरावांना. अरे याला बक्षीस मिळायला पाहिजे नाही? मला स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात, पैसे मिळतायत, लगेच मजा यायला लागते, चेहऱ्यावर स्माईल यायला लागतं. विजय घरानं फक्त चांगल्या घटना नव्हत्या घडल्या बाळा. अफजल आला, सुभा लुटतोय, शाहिस्तेखान पुण्यात आला, महाराजांच्या घरात तीन वर्ष राहिला, पुरंदरचा तह झाला, जिथं स्वराज्याचं नुकसान झालंय तिथं आलं की पैसे द्यावे लागतात. गेम डिझाईन असा केलाय ना की तुम्ही इथे येईपर्यंत साडेतीन चार हजार होऊन तुम्हाला मिळतात. इथं आले आणि दोन हजार होऊन द्यायला लागलं की मग कळतं महाराजांना ऐंशी टक्के स्वराज्य कापून द्यायला किती त्रास झाला असेल. क्रोनॉलॉजी कळते. मोठ्या माणसांना अफजलाचं पोट शाहिस्तेच्या पोटापलीकडे काही माहित नाही. तुला कोणत्या क्रमाने कोणत्या घटना कशा कशा घडत गेल्या हे कळत जातं. मग या प्रवासात तुला ओरिजिनल सुपर हिरो साथ देतात. ते काल्पनिक नाही बरं का, ते लोखंडी कपडे घातलेला कोण तुझा? छत्रपती शिवाजी महाराज लोखंडी भे घातला होता त्यांनी, हेड ड्रेस. मला सांग, तो सुपर हिरो, तो सुपर हिरो, तो सुपर हिरो कोण? जो आयर्न मॅन. आणि ते मनगटातलं जळमट सोडतंय ते कोण?
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन. राग आला की हिरवं पडतंय ते खरं होते काय?
हल्क.
नाही की नाही? हे ओरिजिनल सुपर हिरो आहेत. ह्या आजोबांनी इथून दोनशे पासष्ट किलोमीटरवर तुझ्या माझ्यासाठी त्यांचं वय पासष्ट असताना सर्वोच्च बलिदान दिलं. बाजी पासलकरांचं कार्ड तुला मिळालं आणि हा दादा खेळता आलाय, रा- खेळता खेळता रायरेश्वराच्या शपथेवर आलाय, महाराजांच्या शपथविधीला तो उपस्थित आहे, म्हणजे त्याला पाचशेवर मिळतील. तो थ्री नंबरच्या घरावर आलाय. या घरा कार्डच्या मागे बाजी कुठे कुठे लढले नंबर दिलेले आहेत. थ्री नंबर आहे का? त्याला दाखवायचं कार्ड आहे, थ्री नंबर आलायस का? माझे बाजी तिथं होते, चल दोनशे मला दे. ह्याला दोनशे तुला द्यायला लागतील. खेळता खेळता बाजी पैसे मिळून देतात म्हणल्यावर बाजी आवडायला लागतात. माझा नऊ वर्षाचा मुलगा तानाजीरावांचं कार्ड घ्यायला खूप धडपड करतो. का माहिती का? तीन पानं भरून कर्तृत्वाची घरं आहेत तानाजीरावांची, फक्त एवढा पिक्चर नाही. इथपासून महाराजांबरोबर होते, अनेक युद्धांमध्ये होते, कुठे कुठे होते खेळता खेळता कळत जातं. आम्ही इतिहास कसा शिकवतो तुम्हाला? संभाजी महाराजांचा जन्म टिंब टिंब गडावर झाला, करा पाठ. परीक्षा झाली की सपाट. कल्पना करा, तुम्ही खेळ तुम्ही खेळता खेळता संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर आलात. इथे पाचशेवर मिळतील, पण लगेच बरोबरचा छोटा मावळा पुरंदरचं कार्ड नाचवेल. ए संभाजी महाराज जन्माच्या घरावर आहेस ना, ट्वेंटी थ्री पुरंदर माझ्याकडे, चल दोनशे मला दे. खेळणारा मुलगा कधी विसरणार नाही संभाजी महाराज जन्म पुरंदरवर झाला होता. या प्रत्येक घटनेचा कॉन्टॅक्ट सांगणारं पुस्तक दिलेलं आहे. ज्या घरावर याल तेवढी गोष्ट वाचा. तू तुझं वय काय? दहा. खेळता खेळता एक पडला तर कुठे येतोय? सईबाईंची महाराजांचं लग्न अटेंड करतोय, भारीच. महाराजांचं लग्न अटेंड करतोय, चारशे मिळतात. महाराजांचं वय काय होतं? दहा. करायचं का पुढच्या आठवड्यात? मग एवढ्या मोठ्या राजाने एवढ्या लहानपणी लग्न का केलं? सईबाई कोण होत्या? फलटण काय होतं? पुस्तक दिले बाळा, ज्या घरावर असेल तेवढी गोष्ट वाच. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषेत दिलेले आहे. आयर्न मॅन, स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या भाषेत घडलेली योद्ध्यांची माहिती यात दिलेली आहे. बाजीप्रभू सगळ्यांना माहिती आहेत का? पिक्चरमुळे माहिती का बाजीप्रभू खिंड लढवली होती, माहिती सगळ्यांना? खरंच सगळ्यांना माहिती आहेत का बाजीप्रभू? माहिती आहेत? खिंड लढवलेली म्हणून माहिती आहेत का पिक्चरमुळे माहिती आहेत? सिद्धोजी नाईक निंबाळकर, पासष्ट हजाराचं मुघल सैन्य अंगावर आलं, महाराजांचे प्राण धोक्यात होते. सेम गोष्ट लाईक बाजीप्रभू, एका वेळी तीन खिंडी लढवल्या. पंचहजारी अश्वदळ प्रमुख, मिलिटरी आपली स्प्लिट केली, जिथून शत्रू येईल तो अंगावर घेतला. महाराजांना म्हटलं महाराज तुम्ही जा पुढे, आम्ही वाचवतो. आपली अनेक माणसं मारली गेली त्या युद्धात. त्यात सिद्धोजी नाईक निंबाळकरांनी सर्वोच्च बलिदान दिलं. एक्झॅक्ट एक्झॅक्टली बाजीप्रभू माहिती पिक्चर आहे त्यांच्यावर. खेळता खेळता सिद्धोजींचं कार्ड मिळालं ना, मग उमरणीच्या युद्धात त्यांनी बेहलोल खानला कसं हरवलं आपोआप कळायला लागतं. त्यांच्या कर्तृत्वाच्या गोष्टी यात दिलेल्या आहेत. आता प्रॉब्लेम काय, वाचायचं नाही. पोरं वाचतात कुठं? अभ्यासाचे तरी पुस्तक वाचतो का? हे वाचशील का? काही काही बॅड बॉईज वाचतच नाही. मग आम्ही काय केलं माहिती का, त्या मुलांना शिवछत्रपती कळण्यासाठी आम्ही एक ऍप बनवलंय. हा काय संभाजी महाराजांचा जन्म, ठीक आहे. या ऍपमध्ये गोष्टी दिल्या. संभाजी महाराज जन्म कुठल्या घरात? ट्वेंटी थ्री. भाषा कुठली? मराठी. ट्वेंटी थ्री सिलेक्ट करा, एंटर करा. तो गोष्ट सांगायला सुरुवात करतो संभाजी महाराजांच्या जन्माची.
सोळाशे सत्तावन्न.
म्हणणार की नाही? हेच तू भाषा बदल, तुला इंग्रजीत ऐकायची हीच गोष्ट ट्वेंटी थ्री हिट कर, ती गोष्ट सांगायला सुरुवात करू.
Birth of Sambhajiraje, sixteen fifty seven.
अशा शंभर गोष्टी यात दिलेल्या आहेत. वाचायचं नाही ठीक आहे, जिथं पोहोचाल तेवढी गोष्ट आहे का? इतक्या छोट्या गोष्टीत की आईबाबांनी हेडफोन लावून घरातनं निघाले शिवजन्मावर, राज्याभिषेकाला ऑफिसला पोहोचले. खेळता खेळता महाराज शिकवण्यासाठी बनवलेला हा बोर्ड गेम आहे. हा मराठीत आहे, याच्यावर फक्त एक शीट टाकली की हा बोर्ड गेम इंग्रजी बनतो. मला काहीही अडचण नाहीये, कुठल्याही भाषेत शिक बाबा. वैश्विक चरित्राचे महानायक शिकायच्या शिकवायचा आग्रह आहे, भाषेचा आग्रह नाही. सो इंग्रजी पाहिजे तर इंग्रजीत शिक. महाराज कळण्यासाठी बनवलेलं एकमेव प्रभावी माध्यम आहे. चारशे रुपयाचं ॲप ह्याच्यावर फ्री आहे, दोन हजार एम आर पी आहे. ह्याचा पहिला भाग हजार रुपयाला आहे, तो अफजल एन्काउंटर तिथे आहे. बोर्ड योद्धे आणि दुर्ग शिकवणारे कार्ड गेम तिकडे आहेत. योद्धे लक्षात राहण्यासाठी बनवलेलं मेमरी कार्ड गेम तिकडे आहे. ही सगळ्या पॅव्हेलियनमध्ये प्रत्येक काउंटरवर महाराज शिकवण्यासाठीची वेगवेगळी माध्यमं वेगवेगळ्या वयाच्या मुलांना मुलांना डोक्यात ठेवून बनवलेली आहेत. प्रत्येकाचं ऑब्जेक्टिव्ह वेगळं आहे, प्रत्येक प्रत्येक गेम वेगळ्या गोष्टी शिकवतो. एकशे नव्याण्णव रुपयांपासून दोन हजार रुपयापर्यंतची किमती आहेत. इथे आर्ट फेस्टिवलला आम्ही सवलतीच्या दरात उपलब्ध करतो आहोत. किती डिस्काउंट आणि काय आहे तुम्हाला फ्रंट डेस्कवरती कळेल. Thank you so much.
समोरून व्यवस्थित आहे रे. मेन आता तो पार्ट.
आला नसता आणि हे थोडंसं.
काय झालं?